आत्ताच आपला स्वरगंधारचा परफॉर्मन्स झालेला आहे स्पेनमध्ये आणि खूप एन्थुसियास्टिक वातावरण आहे. म्हणजे अर्थात लॉरेट दिमार हादरलंय स्वरगंधारच्या परफॉर्मन्सनी आणि इकडे आपले बरेच इंडियन्स होते आणि ते खूप एन्जॉय करत होते. Not just Indians, इतर कंट्रीजची लोक सुद्धा खूप धमाल करत होती. तर आपण ही आपली फ्रेंड आहे, आपली मैत्रीण आहे, तिच्याकडून जस्ट विचारूया की तिला कसं वाटलं.
बहुत बढ़िया, awesome, it was like awesome experience. और हम लोग बहुत इंडियंस, बहुत अच्छा लग रहा है, हम लोग इंडियंस को बहुत खुशी हो रही है.
It's very good, it's fantastic, I like. मतलब इंडिया वाली फीलिंग्स यहाँ आ गई. वैसे तो इतना अटैच नहीं होते पर फैंटास्टिक, मतलब वो अंदर वाली सारे के सारे वो इमोशन बाहर आ रहे थे. It's very good.
पहली बार हमें कुछ यहाँ देखने को मिला है अपना कल्चर में, तो हम बहुत खुश हैं और हम चाहते हैं कि आप बार बार आओ और बार बार आओ और हमें कुछ ना कुछ नया हमारा इंडिया का कुछ दिखाओ.
आणि आपण आपलं मराठी कल्चर इकडे घेऊन आलेलो आहोत आणि आपले मराठी मराठी माणसं, आपली माणसं इकडे भेटलेली आहेत, तर खूप आनंद होत आहे. म्हणजे या पहिले येऊन जेव्हा मराठीत बोलल्या तेव्हा मी अशी बघत राहिले आणि इतकं छान वाटलं. तर आपण यांच्याशी बोलूया, यांना विचारूया की यांना काय वाटतंय.
ॲक्च्युली जेव्हा आम्ही स्वरगंधारची जाहिरात बघितली तेव्हापासून म्हटलं की चला आता एक पहिल्यांदा, आता मी इथे स्पेनमध्ये ऑलमोस्ट 23 वर्ष आहे आणि 23 वर्षामध्ये पहिल्यांदा मला मराठी सुगंध या मातीत यायला लागलाय.
ओ ओ.
Oh, gracias. Impresionante, ¿no? Muchas gracias. Muchas gracias. He quedado impresionada del espectáculo, el colorido. Es fantástico. No tengo palabras.
त्या म्हणतात फॅन्टॅस्टिक, खूप छान वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय असं म्हणतायत त्या. आताच आपलं दुसरं वादन झालेलं आहे, ते म्हणजे एक इंटरनॅशनल कॉयर इव्हेंटमध्ये, जिथे इटली, रशिया अँड स्पेन या तिन्ही देशाची लोकं होती. त्या कॉन्सर्टमध्ये आता आपण जस्ट परफॉर्म केलेलं आहे आणि खूप क्राऊड होता, नॉन इंडियन्स खूप होते आणि आपण त्यांना विचारूया त्यांना कसं वाटलं. How did you like us? How did you like a performance?
It's a very beautiful performance. It's a beautiful festival, and we like see your play from our hearts.
आपल्या स्पॅनिश ताईला विचारूया की तिला वादन कसं वाटलं आणि आपण आपल्याकडे ट्रान्सलेटर सुद्धा आहेत, ते आपल्यासाठी ट्रान्सलेट करून देणार आहेत. या please.
Hola, una banda maravillosa, llena de energía, sensacional, me encantó su cultura, todo, tengo que visitar su país.
Okay, आता हे आपण आपल्याला कळेल अशा भाषेत ऐकूया.
उसने बोला कि उसको बहुत अच्छा लगा, फुल एनर्जी, बहुत अच्छा, और वो कहते हैं कि मेरे को अब ये है कि मैं इंडिया घूम के आऊँ.
आमचं जस्ट वादन झालेलं आहे आणि हे बोलता माझे केस उभे आहेत. खूप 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 चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि खूप मजा आली आहे. खूप म्हणजे खूप, म्हणजे डोळ्यात असं पाणी येत आहे अक्षराक्षर.
आमच्या आतापर्यंत स्वरगंधार ढोल ताशा पथकाचा फ्लॅग होता हर एक ठिकाणी, हर एक वादनामध्ये, महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये. बट आता आमच्या बरोबर इंडियाचा फ्लॅग आहे आणि इंडियाच्या फ्लॅगची किंमत आत्ता समजते आम्हाला. म्हणजे हे इंडिया नाव जोडलं ना, तिथूनच असं हृदय अगदी भरून आलेलं आहे. आणि त्याचं अक्षरशः तुम्हाला डोळ्यामध्ये पण दिसेल, हे अश्रू जे हे मोती बरसत आहे सगळ्यांच्या डोळ्यातून, हे सगळे इंडिया, ह्या इंडियाच्या फ्लॅगमुळे होते.
स्वरगंधारने स्पेनला महाराष्ट्राचे दर्शन घडवून दिले.